माय बाई शांताबाई, कुठं गेली होती हो? इकून येऊ राहिली, कुठं गेली तू? मी तर तुझ्या घरी गेली होती, तू तर नव्हती घरी. मला प्रियंका म्हणत होती, काय माहीत म्हणे आता कुठं गेल्या तर. मी म्हटलं कुठे गेली, म्हटलं तू इथंच असेल तर मला इथे बोलताना दिसल्या तर मी बसून गेली बाई ना. अव मी पंचफुलाबाईच्या इथं गेली होती. हो का हो माय, कायला गेली होती तर? काऊन हो शांताबाई, पंचफुला काकूच्या सुना आला का मग चिखलदराहून, चिखलदरा घुमून? ऐ माय बाई, तुला कोण सांगितलं हो चिखलदराला गेलत्या म्हणून तिच्या सुना? माय बाई, कोणा सांगितलं म्हणजे चंद्रकलानं सांगितलं. नाही ही चंद्रकला तर चंद्रकला लयच हबली बाई आहे बापा, लयच हबली आहे. काऊन हो माय, काऊन हबली म्हणून राहील तिले, काय झालं सांगितलं तर? हो मलाही सांगितलं चंद्रकलानं. हो माय बाई, मलाही सांगितलं. माय बाई, तुम्हालाही सांगितलं का? ह्या चंद्रकलाला कायच करावं लागते, कोणाच्या घरात नाही काय चाललं आणि काय नाही, कोण कुकडे चाललं कोण कुकडे चाललं, तिला सारं माहीत पाहिजे. जाऊ दे ना शांताबाई, तू काय एवढी काय घेऊन राहिली तिच्या सुनीच्या ऐकून? जाऊ दे ना, तिनं सांगितलं तर सांगितलं चंद्रकलानं, काय त्याच्यात चिखलदरा घुमायलाच गेलत्या ना, कुठं गेलत्या तर चांगलं आहे, घुमायला गेलते तर आल्या घुमून फिरून. हो पण आपल्याला काय करावं लागते, काय करावं लागते कोणाच्या घरातलं? त्याच्या सासूच्या लपून गेल्या असेल त्या काही काही, हां पंचफुलाबाईला माहीत पडलं तर मग कोण सांगते हो माय पंचफुलाबाईला? आपल्याला काय करावं लागतं कोणाच्या घरातलं काही, आपण कायला सांगतो? हो पण काय रे सुनवारील तारास फालतूच्या फालतू. त्या चंद्रकला लिहू दे, चंद्रकलाची चांगली सटकच काढतो मी. कोणाची सटक काढतो माय शांताबाई? काऊन हो कंकुले, लय दिवसांनी दिसली हो तू? काही नाही हो, मा लेकीच्या इथे गेली होती मी, तर आता आली. हो माय, मला सांगत होते भाऊ, मा पोरीच्या इथे गेली म्हणे. हो माय बे, चांगली जाळीजुळी दिसू राहिली हो, पोरीच्या इथे गेली तिथं मस्त खाऊन पिऊन आली वाटते. हो माय, मा पोरीच्या इथं कायची कमी आहे माय, तिला कायची कमी आहे, सरच चांगलं आहे मा पोरीचं. हो बाई, तुझी पोरगी चांगल्या घरी पडली बाई ना, ढन घरी पडली नाही. हो माय बाई, तिला कायची कमी नाही आहे, मस्त घरी पडली माय पोरगी. हो माय बाई, सऱ्याच्या पोरी चांगल्या घरी पडू आणि सुखानं संसार करू माय. हो ना शांताबाई, कोणाची सटक काढतो म्हणत होती तू? काही नाही हो, त्या हबली चंद्रकला नाही का, तिच्यावरच बोलत होती. हो का हो माय, चंद्रकला काल मा घरी बी आली होती, म्हणे कंकुलाबाई तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे म्हणे, सांगू का म्हणे. मी म्हटलं माय सांग, काय सांगायचं आहे तुला तर. म्हणे कोणाला सांग सांग नका म्हणे. मी म्हटलं नाही सांगत सांग. तर मग तेवढ्यात ते देरच आले, ते आले तर ते चुपच बसून गेली, चालली गेली मग घरी. हो माय कंकुले, तिची गोष्ट गिष्ट काय ऐकत नको जाऊ बरं, हबली आहे एक नंबरची. नाही हो माय, एवढी काही हबली नाही आहे चंद्रकला, ते अशी सांगते ते, पण जे खरं असलं तेच सांगते, काही चुगल्या गिगल्या नाही करत कोणाच्या, जे खरं आहे ते सांगून देते. पण कमला, कोणती गोष्ट सांगायला पाहिजे आणि कोणती गोष्ट नाही सांगायला पाहिजे हे तर समजायला पाहिजे ना त्या चंद्रकलाले. हो बाई शांताबाई, बरोबर बोलली माय तू. निरा लाव लगायचे काम करत राहते, याचे भांडणं त्याचे भांडणं लावत राहते.
आई आई आई, तुला बाबा बोलवू राहिले, अर्जंट बोलवू राहिले तुला घरी.
ऐ माय बे पिंके, कासाठी बोलू राहिले होते बाबा?
पण ते काय मला माहित नाही. माझी आई कुठे गेली म्हणे, घुमायला म्हणे, घेऊन ये म्हणे लवकर म्हणे, तिला काम आहे म्हणे. ते काहीतरी बाबाचे कामाचे कागदपत्र आहे, ते भेटून नाही राहिले, तुला बोलवलं अर्जंट.
चल माय बे, तो बाप बी माझी ज्यूस घेते निरा, कुठे ठेवून देते काही आणि मग मला विचारत राहते. गीता जाय ना हो माय, काही अर्जंट काम असेल ना, कोणते कागदपत्र असेल जाय दाखवून दे. हो ना शांताबाई, हा माणूस कुठेही काही कागदपत्र ठेवून देते मग मला विचारत राहते. चल दाखवता बापाले, येतो शांताबाई मी. हो ये माय, पहिले काम करून घे घरचं, जाय. चल पिंके, काय म्हणते काय माहिती माणूस बी.
आई माय बाई वा, इथे तर पुरी मीटिंगच्या मीटिंग भरलेली आहे माय बाई. कायची मीटिंग आहे वा? काही बचत गट क्रिचट गट करत आहे का माय तुम्ही? माय बाई आलीच चंद्रकला. हो वा, तूच वाट पाहत होतो आम्ही. आई माय बाई, माई वाट कायला पाहत होते बाप्पा? मॅ म्हटलं इथं बायाची मीटिंग आहे आणि चंद्रकलाच नाही आहे. चंद्रकलाला माहीत पाहिजे ना गावात काय चालू आणि काय नाही, पुरी खबर पाहिजे ना. खबर घ्यायला आलीच नाही चंद्रकला अजून. आई माई शांताबाई कशी बोलतो हो तू? नाही नाही, बरोबर बोलतो मी, बरोबर बोलत असतो मी. पंचफुलाबाईच्या सुना चिखलदऱ्याला गेल्या हे तुलाच माहीत होतं. तूच आली होती माझ्यासोबत त्या दिवशी त्याच्या घरी आणि तुला पुऱ्या गावात सांगून दिलं पुऱ्या बायाले की पंचफुलाबाईच्या सुना चिखलदरा घुमायला गेलता म्हणून. आई माय बाई वा, मी ना कायला सांगितलं माय कोणाले? मला काय करायचं आहे माय बाई? काऊन तुला कमलाले राधाले सांगितलं नाही का? हां, ते तर असंच बोलत होती तर मला विचारत होत्या त्या, म्हणून सांगितलं मी ना. काय सांगायची गरज आहे हो चंद्रकला, कोणाच्या घरात काय चालू आणि काय नाही? तुला काय एवढी पडली कोणाची? जाऊ दे माय बाई शांताबाई, तू मलाच बोलतो कधी. मला काय करायला लागते व? मी ना तुला असंच म्हटलं की काय सांगितलं तुला पंचफुलाबाईच्या सुना चिखलदरा घुमायला गेलत्या म्हणून. काही गरज नाही कोणाच्या घरातलं काही सांगायची. बरं माय बाई, सांगितली गलती झाली, आता नाही सांगेन. मला काय करायला लागते कोणाच्या घरात काय करायला, काय झालं आणि काय नाही तर. कुठं घुमायला जा का फिरायला जा, मला काय करायला लागते. अरे बाई मोहिनी, कुठं चालली तू? काही नाही काकू, थोडंसं काम होतं मला तर चालली होती. माय बाई, काय काम होतं तुले? हां, काय काम आहे गावात नाही? काही नाही, ते गावातल्या कटलरीत चालली होती, थोडंसं सामान पाहिजे होतं म्हणून. हो बाई, जाय जाय जाय. बरं येतो काकू हं. ये ना घरी, ये ना कधी चाय प्याले. तुला तर बोलवलं मी ना, आलीच नाही तू. हो येईन ना काकू, येईन. हां बरं, नक्की ये जो. हां हो येईन काकू, चला येतो मग मी. हो बाई, ये ये. आई माय बाई, हेच आहे ना ते मुंबईनं आलेली मोहिनी? हो हो चंद्रकला, हेच आहे ते. माय बाई लय चांगली पोरगी आहे बाई, मस्त पोरगी. ओ शांताबाई, तुला माहीत नाही, माहीत नाही तुला कशी आहे ते. हे हे बी तर गेली होती चिखलदऱ्याला घुमायले त्या पंचफुलाबाईच्या सुनाईसोबत आणि त्याच्या इथं आलेला नाही का तो प्रेम प्रेम नावाचा एक पोरगा आहे, त्याचं निचं चक्कर चालू आहे ना. हा पाय माय, पचकलीच म्हणतात नाही. आई माय बाई व, लहान नाही झाली होती चंद्रकला? हां, कोण आहे, कोण प्रेम, कोण आहे प्रेमच्या बारेत बोलू राहिली तू? प्रेमचं निचं चक्कर आहे म्हणते. मा बहिणीचा पोरगा आहे ना प्रेम, हां त्याचं काही हिच्या चक्कर आहे का? माय बाई व कंकुलाबाई, तू ये का इथं? हो मी बी येऊ. काय म्हणून राहिली तू? प्रेम सगळं चक्कर चालू आहे म्हणते हिचं. काही बोलतो का तोंडाच्या आवडीनं? आता माझी बहीण येणार आहे, त्याच्यासाठी पोरगी पाहिले, निर्मलाबाईच्या गावाला जाणार आहे एक पोरगी आहे म्हणते, त्यासाठी पोरगी पाहायला चालू आहे. आणि तू कशी अफवा फिरू राहिली का त्याचं चक्कर चालू आहे म्हणते त्याच्या संग, त्याचं लग्न होईल कशानं? माझ्या बहिणीच्या पोराचं काही हिच्या संग चक्कर आहे का? एवढे एवढे कपडे घालून पुऱ्या गावात निघून ते हिच्या संग लग्न करीन का माझ्या बहिणीचा पोरगा? काही बोलतं का? हा पाय बाई कंकुलाबाई, जे खरं आहे ते मी सांगितलं. जे मी माया कानावर आलं ऐकता उलटी उलटी गोष्ट आली मा कानावर ऐकायला ते मी तुला सांगितलं. तू काही एवढी रागात येऊ नको माय बाई, आणि माई काही गलती नाही आहे. पुऱ्या गावात चर्चा चालू आहे, मग गावातल्या लोकांना जाऊन म्हण, मला काही म्हणू नको. आई माय बाई, काय झालं हो तुमचं? भांडण भडकलं का माय? पाय ना शांताबाई, शोभते काय चंद्रकलाचं? त्या पोरीचं आणि माया बहिणीच्या पोराचं चक्कर चालू आहे म्हणते, हिला शोभते का असं बोलणं? त्या पोरासाठी आता आम्ही पोरगी पाहू राहिलो, अशी अफवा हे फैलून तर कोण लग्न करीन मा पोरासोबत? माय बाई, मी जे ऐकलं ते सांगितलं माय बाई. खरं ऐकून इले मिरची झुमली तर मी काय करू? काय हो चंद्रकला, काही बोलत राहतं माय बाई. हां, कोणाच्या बारात काही म्हणत राहतं. तुला पक्की खबर आहे का? पक्की खबर आहे का तुला? हा बापाई, पक्की खबर आहे का कच्ची खबर आहे ते तर मला काही माहीत नाही, पण पुऱ्या गावात चर्चा चालू आहे. पाय बरं शांताबाई, इले समजून सांग बरं, नाही तर चांगले रट्टे देईन मी इले. राहू दे ना चंद्रकला, कायले मार खायचे कामं करतो माय बाई? हां, काऊन मार खायचे कामं करू राहिली एवढे?
काय माहिती, आजकालच्या जमान्यात ते खरं बोलणं बी पाप आहे बाप्पा. आपण खरं बोला तर लोक आपल्यालाच बोलतात. हो हो, खरं बोला लागत असते, पण आपल्याला 100% जर माहीत असलं तरच खरं बोला लागते. तुला माहीत आहे का? हां, तुला माहीत आहे का त्या मोहिनीचं आणि प्रेमचं चक्कर चालू आहे म्हणून? मित्रही असू शकतात. हो हो, मित्र आहे म्हणून हातात नाही हात घालून वावरात नाही घुमत राहतात, माहीत आहे मला, काही सांगू नको. हा पाय, जास्त मार खायचे धंदे नको करू तू, चांगली बदकाईनच मी तुले. हो वा, मला मारशील तू, मला आली मारणारी. मी खरं बोलू राहिली तर तुला काय मिरची झुमू राहिली का? होते बाई यायची आता दोघीची मारामारी होते चांगली, आता चांगलीच मारामारी होते. काऊन काऊन बोलू राहिली तुम्हाला, काऊन बोलू राहिली? अव खोटाळे, मी काय बोलू राहिली? त्या दिवशी माघारी हेच सांगायला आलती का तुम्हाला? हो, हेच सांगणार होती मी तुले. हा पाय, काही खोटं खोटं बोलायचं नाही. हां, मा बहिणीच्या पोराच्या बाऱ्यात काही खोटं खोटं बोलू नको तू. आता येणार आहे ना माझी बहीण, तुला सांगतो ना. काय सांगतो मला तू, काय सांगतो तू? बहीण का कुठची मोठी डॉन आहे का मला सांगतो? हा पाय, बोलू नको तू, शिल्लक नको बोलू. हो शांताबाई, काय उभी आहे माय, धरणं ताईले. काय ते चंद्रकला का कशी मारू राहिली कंकुलाबाईले, पकडणं माहिती लवकर. हो थांबा हो बाय, हो थांबा, मारामारी नका करू माय, मारामारी नका करू. हो कमला, ये ना इकडे, आवरू लागणं माय, माझ्या दोघी आवरल्या नाही चालल्या ना. माय बाई कमला, आवरणं माईले, आवरणं चंद्रकलाला आवरणं. शांताबाई, मी तर आवरूच राहिली पाहिजे ना, हे ऐकूच नाही राहील चंद्रकला, मारूच राहील तिले. ओ कंकुलाबाई इकडे हो माय, मार नको खाऊ ना दपादप. नाही नाही, मारूच दे मला, मारूच दे, हिचा नावाचा रिपोर्टच देतो मी आज. चंद्रकला ऐकू ऐक, इकडे इकडे. सोड शांताबाई सोड मला, तू न कायला पकडलं? आज या कंकुलीले चांगली मी बत्तीस दिली असती. राहू द्या ना माय, दोघीच्या दोघी काय भांडणं करू राहिल्या बाप्पा. जाय बरं चंद्रकला ता घरी, जाय बरं लवकर. मी काय जाऊ शांताबाई माघरी, इले पाठव, इले पाठव कंकुल तिच्या घरी. चंद्रकला आता तर दिमाग काही जाग्यावर नाही आहे, चल माय घरी चल. ओ बाया हो, कंकुलाबाईला शांत करा, मी इले घेऊन जा तुझ्या घरी. हो हो शांताबाई, चंद्रकलाबाईला घेऊन जा बाप्पा तिच्या घरी. मला मारता का तू, मला मारता का? मग बहिणीला येऊ दे ना, दाखवतो ना तुले. दोघी बहिणी मिळून पाय तुला कशा पिटतो आम्ही. सोड हो शांताबाई मला सोड, इले दाखवतो मी, बहीण आल्यावर पिटतो म्हणते मला. हां मला मारतं का तू, हां मला मारतं का? सोड सोड शांताबाई सोड मला. राहू दे हो माय चंद्रकला, चल माय बी घरी चल. चालली हो बाई मी इले घेऊन. हो हो शांताबाई घेऊन जा बाप्पा, घेऊन जा. चल माय बी चल. नाही ना, मी ना कसं मा बहिणीचं नाव घेतलं पाहिजे, कशी पाहून गेली. तिला वाटलं की आता हिची बहीण आली की चांगली कांटे हे. हो हो कंकुलाबाई, तुम्हाला भिवूनच पाय आली चंद्रकलाबाई. चला माय बी तुम्ही बी घरी चला. वा थांब ना, इले चांगलीच दाखवतो ना मी, मा बहिणीला ते दे. हां माया बहिणीच्या पोराच्या बाऱ्यात बोलू राहिली, हे उलटं शिधं नाही, लहान नाही झाली हिची. हो हो कंकुलाबाई, आता घरी जा बरं, तुम्ही घरी जा. हां इले तर चांगलं नम्मनच देतो, आता येऊ दे मा बहिणीला. हो कंकुलाबाई, तुमची बहीण आली की बोलसान आता, आता राहू द्या, आता जा घरी.
पल्लवी, भरली ना आपली बॅग तू ना?
हो बॅग भरली मी ना, पण तुम्ही डबल एक बार विचार करून घ्या, तुम्हाला खरोखरमध्ये घर सोडायचं आहे ना? हां, नाही तर माझ्यासाठी घर नका सोडू तुम्ही. तुम्हाला खरोखरमध्ये घर सोडायचं आहे का?
हो हो, मी ना पुरा विचार केला. आता नाही राहू आपण इथं, राहू नये. जिथं तू इज्जत नाही आहे तिथं राहून काय फायदा? तू इज्जत नाही आहे, तुझ्या कामाची इज्जत नाही आहे, तिथं राहून काय फायदा? तू एवढी मेहनत करतो हे आईला समजतच नाही. पहिले आई चांगली तुला समजून घेत होती, आता थोडंसं काय तुमच्या दोघीमध्ये मन मोटाव झाला तर आईनं तुला डायरेक्ट म्हणून दिलं की जॉब नको करू, जॉब नाही करसान तर आमचं घर सोडून निघून जा. नाही नाही, राहायचं नाही आता आपल्याला इथं, नाही राहू आता.
तरी बी मला असं वाटतं की तुम्ही ना माझ्यासाठी तुमच्या आईला नाही सोडायला पाहिजे, आपण घर सोडून नाही झाले पाहिजे. माझी इच्छा नाही होत आहे घर सोडून जायची.
पल्लवी, तू इच्छा नाही होत आहे घर सोडून जायची. तुला काय वाटते? माझी इच्छा उरली घर सोडून जायची? मी लहानपणापासून या घरात नाही राहिलो, लहानचं मोठं झालो, मला या घराला सोडून जायची इच्छा उरली नाही. माझी बिलकुल इच्छा नाही आहे. पण आईनं आपल्याजवळ कोणता दुसरा रस्ताच नाही सोडला. आज आपण जर आईचं ऐकलं आणि चुपचाप बसलो तर आई आपल्याला हमेशा असंच म्हणेन, तू या जॉबची इज्जत नाही करत आई, मग काय करावं? हां, काय करावं? आपल्याजवळ कोणता चाराच नाही आहे, आपल्याला घर सोडून जावंच लागेल.
राहू द्या ना, आता नाही म्हणते तर नाही सही, मी नाही करत जॉब, सोडून देतो मी. पण आपल्या घरातली शांतता भंग नका करून घर सोडून नका चालू. राहू द्या, जाऊ द्या.
नाही नाही पल्लवी, नाही, आता नाही थांबू शकत. एवढं बोलल्यावर नाही थांबू शकत घरात नाही आपण.
पण लोक काय म्हणतील, बुडे मायबाप सोडून सुनन पोरगा लगे घर सोडून चालले गेले, एकटे राहिले, असेच म्हणतील ना लोक आपल्याला. लोक आपल्यालाच गलत म्हणतील.
लोकांचं कामच आहे. हां पल्लवी, लोकांचं कामच आहे गलत म्हणणं. लोकांना माहित आहे का आपल्या घरात नाही काय चालू आहे काय नाही? लोकांना माहित आहे का आपल्या आईनंच आपल्याला म्हटलं की आमचं घर सोडून चालले जा, आमचं घर सोडून चालले जा? हां, लोकांना माहित आहे का? लोकांचं ऐकलं तर बस, लोक शिदेही चालू देत नाही, उलटही चालू देत नाहीत. लोकांच्या भेवानं का आपण सहन करत राहू का मग? मी हमेशासाठी चालायला नाही म्हणत आहे. मला माहित आहे आई, आपण गेलो ना तर आईला आईची गलती समजेन आणि आई आपल्याला वापस बोलवेन, मला पुरी गॅरंटी आहे.
पण प्रेमजी, तुमच्या आईनं नाही बोलवलं तर मग?
आई बोलवलं तर जाईच्या तरी पाहून घेऊ, आता चालतो.
पण पहा बा, तुम्ही डबल एक बार विचार करून घ्या.
हो, मी पूर्ण विचार केलेला आहे आणि सोचून समजूनच मी हा निर्णय घेतलेला आहे.
पण तुम्हाला तुमच्या या निर्णयावर कधी समोर चालून पस्तावा नाही झाला पाहिजे.
जास्त विचार नको करू पल्लवी, चाल तू फक्त.
चला बाप्पा, तुम्ही जिथं म्हणसाल तिथं तुमच्या मागं मागं चालायचा माझा धर्मच आहे. चला, नाही तर लोक म्हणतील की सुनीनं पोराले अलग केलं, सुनीनं पोराला अलग केलं, असेच म्हणतील ना लोक.
लोकांना जे मनाचं आहे ते म्हणू दे, लोकांचं काम आहे म्हणणं, लोक म्हणतीनच. तू चाल.
चला बाप्पा मग.
बाबा, मी नाही येणार, मी नाही येणार आजीला सोडून. मी ना तुमच्या सर्व गोष्ट ऐकली, पुरी गोष्ट ऐकली मी तुमची. मी नाही येणार आजीला सोडून, कुठं कुठंच नाही जाणार मी आजीला सोडून.
बाई पिऊ, आपण काही जास्त दिवसासाठी नाही चाललो बाई, असंच चाललो 4-5 दिवसासाठी. मग आपण डबल वापस येऊन जाऊ आजीजवळ.
ठीक आहे, 4-5 दिवसासाठी चाललो ना, मग तुम्ही जा, मी नाही येत.
बाई पिऊ चाल, 2-3 दिवस राहू आणि तुला नाही गमलं तर तू वापस येशील मग आजीजवळ, ठीक आहे?
नाही, मी नाही येणार, नाही येणार मी.
पाव पिऊचं बी याचं मन नाही आहे, राहू द्या ना मग.
नाही नाही, आता आपण जायचा पूर्ण निर्णय घेतलेला आहे तर आता आपण जाऊच.
चांगलं केलं, चांगलं केलं बाई तू ना धमकी देऊन दिली की जॉब करसान तर माझ्या घरात राहू नका म्हणून. आता पाय कशी तू इसून जॉब सोडते पाय आता. हा पाय बाई, तुला मी सांगतो, माय ऐकशील ना तू तर फायद्यातच राहशील. याच्या पहिलेच माय ऐकलं असतं ना तर आता तुला असं करावंच नसतं लागलं. तू इसून एकदम तुझ्या ताब्यात असती म्हटलं. नाही हो, मा सुनील ताब्यात ठेवायची गरज नव्हती, माझी सून चांगलीच होती. आता हे थोडासा जॉब करू आली तेव्हापासून थोडीशी वात्रट झाली. हा पा बाई, तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी? आता तुमच्या घरात मी बोलायला तर नाही पाहिजे, पण आता सांगतो तुम्हाला एक गोष्ट की आपल्या सुनीले पहिलेपासूनच काबूत ठेवा लागते. ते पहिलेपासून काबूत ठेवली ना तर अशी करतच नाही. मी ना माझ्या सुना पुऱ्या ताब्यात ठेवल्या म्हटलं. माया माया मर्जीच्या बिना एक काम नाही करत मा सुना. मी पहिलेपासूनच काबूत ठेवलं आहे. माय मी मा पोरीसारखं समजलं होतं मा सुनीले. मी ना तिला कधीच कोण्या गोष्टीसाठी नाही नाही म्हटलं, म्हणूनच असं झालं ना. म्हणून तुला एवढी बोलू राहिली ना ते. पहिलेच तुनं तिले बरोबर काबूमध्ये ठेवलं असतं तर कायले आता एवढी ही नौबत आली असती त्यावर. हो बाई कौसा, तू बरोबर बोलत आहे माय. मी हमेशा बरोबरच बोलत असतो.
आई, आम्ही घर सोडून चाललो. तू हेच मर्जी होती ना की आम्ही घर सोडून गेलो पाहिजे. जर तू बायको जॉब करीन तर घर सोडून झाला की नाही, एक तर जॉब करा, एक तर आम्ही माझ्या घरात नाही राहा, अशी म्हणत होती ना तू. माझ्या बायकोन जॉब केला पाहिजे मला असं वाटते, म्हणून मी घर सोडून चाललो.
काऊन रे बापा, तू का खरंच घर सोडून चालला का मग?
हो आई, आम्ही चाललो घर सोडून. आता तुझ्या मनाच्या लायकीचं उरलं ना, आता तूच राह घरात नाही एकटी. एवढ्या मोठ्या घरात नाही तू एकटीच राह आता. आम्ही नाही थांबत, आम्ही चाललो.
काऊन रे? हां, ऐकलंस तू नाकरी बायकोचं आहे ना? ऐकलंस? बायकोनं म्हटलं मला जॉब करायचा आहे तर ऐकलं तू ना आणि चालला लगे घर सोडून. आपल्या आईले बाबाले, हां, बुड्या मायबापाले एकटं सोडून चालला आहे ना तू?
नाही आई, पल्लवीनं मला काहीच नाही म्हटलं. ते म्हणणं होत होती उलटी की आपण जाऊ नये घर सोडून, मी जॉब सोडतो. हे माझ्या स्वतःचा निर्णय आहे की मला घर सोडून जायचं आहे. माझी बायको जॉब नाही सोडली लागन तुम्हाला घर सोडायला लागलं तर चालेल.
काऊन रे, बायकोच्या इकडून एवढा काऊन बोलू राहिला तू?
आई, काय गलती आहे पल्लवीची सांग बरं मला. कोण्या सुनीमध्ये मन मोठाव नाही होत सासून सुनीमध्ये? तुमच्या दोघीमध्ये थोडंसं काय भांडण झालं, तू डायरेक्ट म्हणून दिलं की त्या बायकोला जॉब सोडायला लावून नाही तर आमचं घर सोडून जाय. हां, तूनच म्हटलं ना आम्हाला.
काऊन रे, बायकोचं ऐकतं आणि आपल्या मायला सोडून चालला? मावशी, तुम्ही म्हणतात मी बोलू नका, आमच्या घरातलं मॅटर आहे, आम्ही पाहून घेऊ. होय माय बाई व, आमच्या घरातलं मॅटर आहे म्हणते. माई बहीण आहे ते, माई बी बहीण आहे. तुझी सासू आहे तर काय झालं, पहिले माई बहीण आहे ते. हो, तुमची बहीण असेल ते, पण माझ्या नवऱ्याची आई आहे ते. ते दोघं मायलेकं बोलू राहिले, तुमचं काही काम नाही आहे म्हणतात नाही बोलायचं. आई हो माय बाई बाई, तू सुनता कशी वात्रटसारखी बोलते माझ्यासोबत. त्या सुनीनच बायकून दिलं असेल त्या पोराले. काऊन चालला रे तू घर सोडून, काऊन चालला?
तूनच तर म्हटलं होतं ना आम्हाला घर सोडून जाय म्हणून, म्हणून आम्ही चाललो.
बाबा, मला आजीला सोडून नाही जायचं आहे, नाही जायचं आहे मला सोडून.
पल्लवी चाल.
हो चला चला, आता येतो आम्ही.
पल्लवी, तुला म्हणत आहे ना चाल म्हणून, तुला इथं थांबायचं आहे का? तू थांब, मी चाललो.
नाही नाही, येतो ना आम्ही, येतो.
नाही बाबा, मी आजीला सोडून नाही जाणार, नाही जाणार मी.
पल्लवी, पिवले घे आणि चाल.
हो चला चला. चल बाई पल्लवी, मग आपण डबल वापस येऊ. चल बाई. बाई कौसा, तू तर म्हणत होती की तुझ्या पोरगा नाही जाईन घर सोडून. पाय बरं, तू तर खरंच चालला गेला. जाऊ दे ना, कितीक दिवस जातील, वापसच येतील. जेव्हा त्याला माहीत पडेल घराचा किराया द्यावा लागेल आणि पुरं राशन भरा लागेल, पुरा खर्च एकट्याला उचला लागेल, तेव्हा त्याला समजेल, तेव्हा समजतील त्याला दाल आट्याचे भाव. येईन तो वापस, टेन्शन नको घेऊ, आपस वापस येतात ते. पण कौसा, ते नाही आले ते वापस मग? पाय हो माय बाई, मा नातीलाही घेऊन गेले. माई नात म्हणे मी आजीला सोडून नाही जात, मी आजीला सोडून नाही जात, तरी घेऊन गेले हो माय बाई, मा नातीले, मा नातीलाही घेऊन गेले. बाई तू रडू नको, रडू नको तू, घेऊन येतील ते, त्या नातीले बी घेऊन येतील, वापस वापस येतील, एक दोन दिवस राहतील आणि वापस येतील. तू टेन्शन नको घेऊ, जेवढा कळणं गेले ना तेवढा कळणं वापस येतील. पण कौसा, ते वापस नाही आले तर मग? मग पोरगान माईसून वापस नाही आले तर? नाही ना हो बाई, येतील ना, येतील ते. माय बाई, ते गेले तर गेले, मा नातीले बी घेऊन गेले हो माझ्यासोबत. माई नात जाणार नव्हती, रडत होती, आजीला सोडून नाही जायचं, आजीला सोडून नाही जायचं आहे, तरी तिला घेऊन गेले हो माझ्या जबरदस्तीनं. का हो बाई, मला वाटलं नव्हतं तुमचा पोरगा तुम्हाला सोडून जाणार म्हणून. तो तर खरंच चालला गेला बाप्पा. मा पोराला किती वेळा म्हटलं मी ना, घर सोडून चालले जा, नाही तर मा घरी सोडून चालले जा. माझ्या पोरं एक बार बी नाही गेले, तुमचा पोरगा तर बातच गेला बा घर सोडून एक बार म्हटल्याबरोबर. माहीत आहे ना मला, माहीत आहे ना, हिची सुनलं खज्जाला हे माहीत आहे मला. बाई तुम्ही रडू नका, तुमच्या नातीसाठी नका रडू तुम्ही, येईन तुमची नात वापस येईन. मला माहीत आहे मग पोरगाला ठसनवाला आहे, येईन नाही तो. अवा कायची ठसन आणि गिसन, असाच गेला तो, येईन तो वापस. जेव्हा ठसन गेला तेव्हा ठसन वापस येईन, तू टेन्शन नको घेऊ. ते असं धाक दाखवत आहेत ते की तू हार मानली पाहिजे म्हणून. तू नको हार मानू ना, तू अडून राह ना. ते काय त्याच्या बिना अडते, तुला मस्त पेन्शन आहे, आरामात खाय आणि आरामात राह. नाही हो माय, काय करू मी या पेन्शनचं? माई नात गेली, काय करू मी? ते दोघं गेले त्याचं एवढं दुःख नाही आहे मला, मला माझ्या नातीचं दुःख आहे.